अमरावतीवरून कामासाठी पुण्यात आलेल्या नऊ जणांना पुण्यात वाघोली केसनंद परिसरात डंपरने चिरडलं. अमरावतीहून पुण्यात आलेल्या कामगारांसाठी ठरली काळरात्र. अमरावतीच्या नऊ जणांचं चिरडलं, तीन जणांचा मृत्यू. आज तेवीस डिसेंबर सोमवार रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार अमरावतीवरून कामासाठी पुण्यात आलेल्या नऊ जणांना पुण्यात वाघोली केसनंद परिसरात डंपरने चिरडलं. पुण्यात काम शोधण्यासाठी आलेल्या या कामगारांनी फुटपाथवर आसरा घेतला होता, पण भरधाव वेगाने आलेल्या डंपरने नऊ जणांना चिरडले. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे, तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना तेवीस डिसेंबर रोजी रात्री एक वाजताच्या सुमारास घडल्याची माहिती प्रतिक्रिया देताना सांगितले आहे.
हां, बोला.
सात आठ नऊ दस नऊ वाजता.
अकरा अकरा वाजता झोप अकरा वाजता झोपलो.
बरोबर बरोबर बोला.
तिथं तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून.
एक वाजता ॲक्सिडंट.
इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं, साडे दहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
एक वाजता एक वाजता इकड देखील बोल बोल
एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टा- टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं पोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जाग्यावरच.
आवाज मग बोल, आवाज नाम बोलीन, नाम बोलीन,
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव अं, ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन शिशांद्र भोसले, अं,
नाम बोल.
कधीपासून
अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात झोपलो.
कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
आज आज आजच आलो कामावर.
अरे आजच आजच आलो.
हात मजुरी,
कुठून आले?
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
का काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्री
बांधकाम बांधकाम
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या हं, खाली हातमजुरी समजा, कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे बॅटरीचे कामं राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
कोणाचे काम, हातमजुरी समजा.
म्हणजे तिकडं अ, रो आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडं येत असतो आम्ही.
प्रॉपर नाव, गा गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
मंगरूळ चवाळा.
पोस्ट मंगरुळ चवाडा, अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बरं.